माझ्या सर्व कापूस शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कापूस बाजारभाव आता वाढणार आहेत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भाव चालू आहे आपण हे आता सध्याला लाईव्हमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कापसाचे भाव बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपली हाताळले पहिली बाजार समिती राळेगाव. आवक होती तीन हजार क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये. उमरेड आवक होती एक हजार एकशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे चाळीस रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. मारेगाव आवक होती दोन हजार पाचशे अकरा क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार सत्तर रुपये. अमरावती आवक होती साठ क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. नंदुरबार आवक होती नऊशे साठ क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे पाच रुपये. देऊळगाव राजा आवक होती पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये.